आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
बदलापूरमधील दोन चिमुकल्यांवरील अत्याचार प्रकरणी दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उल्हासनगरमध्ये श्रीराम चौकात महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदची हाक पुकारली, तसेच निषेध आंदोलनही करण्यात आले. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने आंदोलनात उपस्थित होते.
बदलापूरमध्ये घटना घडली, अतिशय निंदनीय आहे. साडेतीन चार वर्षाच्या दोन मुलीवर अत्याचार होतोय, त्याच्या निषेधार्थ तीव्र आंदोलन, जनप्रक्षोभ माजतोय. स्थानिक जनता, पालक उत्स्फूर्त आंदोलन करतायत, त्या आंदोलनकर्त्यावर सरकार कारवाई करते. मागणी काय होती की त्या ज्या अपराधी आहे त्याला फाशी द्या. त्या साडेतीन वर्षाच्या किंवा चार वर्षाच्या मुलीचा त्या, त्या, त्या गेल्या आठ दहा दिवसामध्ये कसा छळ झाला. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तक्रार घ्यायला बारा बारा तास, हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथं वाट बघायला लागते बारा बारा तास. म्हणजे संवेदनशील प्रशासन आहे, संवेदनाहीन शासन आहे. त्याच्या निषेधार्थ तिथल्या लोकांनी उत्स्फूर्त बंद म्हणजे आंदोलन केलं आणि त्या आंदोलनकर्त्यांवर लाठीचार्ज केला, अश्रुधूर केली, त्यांना जो पोलीस कस्टडीमध्ये टाकलं. म्हणजे लोकांनी बोलायचंच नाही का? आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये अतिशय कायदा आणि सुव्यवस्था पूर्ण बिघडलेली आहे यांच्या काळामध्ये. महिलांवरती अत्याचार, गुन्हेगारी वाढते. आणि आता आपण या ठिकाणी बघतो, या ठिकाणी जवळपास दहा बारा हे असे डान्स बार आहेत. मध्यंतरी डान्स बार बंद करण्याची सरकारने काढलं, पण आता अगदी जोरजोरात चालू आहेत. हे अशा प्रकारचं शासन हे निष्क्रिय आहे.
प्रतिनिधी इस्माईल शेखसह अशोक शिरसाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.